शिवसेना महायुतीचे उमेदवार बाबुराव कदम कोहळीकर यांचा प्रचार दौरा हा हिंगोली लोकसभेमध्ये सुरू आहे आणि प्रचाराची रणधुमाळी देखील त्यांची जोरात सुरू आहे. आपल्यासोबत स्वतः भाजपाचे नेते अंकुश आहेर आहेत. दादा, कशा पद्धतीनं प्र प्रचार करताय आणि कोणत्या मुद्द्याने सामोरे जात आहे सध्या प्रचाराला?
भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, रासप, रिपाई व इतर सर्व घटक पक्षाचे महायुतीचे उमेदवार बाबुरावजी पाटील कोळेकर कोळी कोहळीकर यांचा प्रचार दौरा आज आमच्या मतदारसंघामध्ये, वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये सकाळपासूनच मोठ्या उत्साहात सग सर्व जनता त्यांच्यासोबत होती. या देशाच्या उत्सवामध्ये सर्व जनतेनं सव्वीस तारखेला मतदान करावं आणि महायुतीचा उमेदवार बाबुरावजी कोहळीकर यांना प्रचंड मताने विजय करावं. कारण बाबुरावजीला मत म्हणजे मोदीजीला मत. मोदीजीचं जे चोवीस ते एकोणतीस हे विकसित भारताचं जे स्वप्न आहे ते साकार करण्यासाठी निश्चितपणे आपण येणाऱ्या सव्वीस तारखेला बाबुरावजी कोहळीकर यांना मतदान करून प्रचंड मताने विजय करावं. कारण मोदीजींनी जे भारतामध्ये जे विकास विकास केलेला आहे, मोदीजींनी देशामध्ये जे भारताची मान उंचावलेली आहे फक्त मोदीजीच्या माध्यमातून आहे. इंडिया आघाडीच्या पंतप्रधानपदाचा एकही चेहरा नाही आणि मोदीजी हे महायुतीचा एक सक्षमपणे खंबीर नेतृत्व आहे, मोदीजी हे आहे. तुम्ही तुलना करा मोदीजीची आणि इंडिया आघाडीची, तुम्हाला तिकडं म पंतप्रधानपदाचा खंबीर उमेदवार दिसणारच नाही आणि इकडे एक पंतप्रधानपदाचा खंबीर उमेदवार उमेदवार आहे. आणि हिंगोली लोकसभेचे महायुतीचे जे उमेदवार आहेत ते सुद्धा त्यांची आणि विरोधी उमेदवाराची तुलना करा, तुम्हाला सरसपणे हाच उमेदवार दिसल. आज काही प्रश्न आहेत, सोशल इश्यू आहेत, परंतु ही निवडणूक ही देशाच्या कारभाराची निवडणूक आहे. देशाचा आर्थिक ना प्रश्न कसा असला पाहिजे, देशाचे परराष्ट्र धोरण कसे असले पाहिजे याच्याविषयीच हा विषय प्रश्न आहे. आमच्या मतदारसंघामध्ये मराठा आरक्षणाचा सुद्धा विषय आहे, परंतु ही देशाची निवडणूक असल्यामुळं आणि मला ठामपणे एक खात्री आहे की हे महायुतीचं सरकारच जे दहा टक्के मराठा समाजाला आरक्षण दिलेलं आहे हे टिकविण्याचं कामसुद्धा महायुतीचं सरकार करणार आहे आणि मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण भेटलेलं आहे. इतरही मराठा समाजाच्या ज्या मागण्या आहेत ते निश्चित या सरकारच्या माध्यमातून पूर्ण होणारच आहेत. म्हणून आपण येणाऱ्या सव्वीस तारखेला महायुतीचे उमेदवार बाबुराव पाटील कोहळीकर यांना प्रचंड मताने विजय करावं.
दादा, दुसरा विषय असा आहे की हेमंत पाटील यांना हिंगोली लोकसभेची उमेदवारी जाहीर झाली होती, पण अचानक बाबुराव कदम कोहळीकर यांना लॉटरी लागली. आता हेमंत पाटलांचा चेहरा समोर आला होता, नंतर बाबुराव कदम यांचा आला.
कोणत्या कामाच्या माध्यमातून आता हेमंत पाटील यांचेच कामं होते, पण आता बाबुराव कदम यांचा चेहरा समोर आलाय, जनता कशी मतदान करेल तुम्हाला?
नाही नाही, इथं मतदान हे मोदीच्या नावावर होणार आहे आणि जो उमेदवार बदललेला आहे तो शिवसेनेचा प्रश्न होता. त्याच्यामुळे आम्ही भारतीय जनता पार्टीचे, आम्हाला कोणताही हेमंत पाटील जरी उमेदवार असतो तरी आम्ही त्याच पद्धतीनं काम करणार होतो आणि आज बाबुराव पाटील कोहळीकर आहे तर त्याच पद्धतीनं काम करणार आहेत. त्याच्यामुळं आम्हाला इथला खासदार कोण होणार आहे याच्याशी नाही, मोदी पंतप्रधान झाले पाहिजे. कारण या मतदारसंघामध्ये अनेक प्रश्न आहेत. सिंचनाच्या अनुशेषाचा प्रश्न आहे, अनेक इथं उद्ना उद्योग विरहित जिल्हा म्हणून या जिल्ह्याची नोंद आहे. उद्योग जर आणायचे असतील, जर सिंचनाचा अनुशेष भरून काढायचा असेल, सगळ्या लोकांचे प्रश्न शेवटच्या घटकापर्यंत जर विकास करायचा असेल तर मोदीजीच्या विचारसरणीचा इथं खासदार असला पाहिजे. आणि मो जे या महायुतीचं चारशे पारचा नारा आहे त्याच्यात या हिंगोलीचा खासदार चारशेमध्ये असला पाहिजे. आणि ज्या दिवशी मोदीजी शपथ घेतील त्या दिवशी हिंगोलीचा खासदार तिथं त्यांनी हात वर करून मतदान केलं पाहिजे. याच्यासाठी आम्ही सगळे भारतीय जनता पार्टीचे लोक मतदान करणार आहोत.
तुमच्या उमेदवारावर टीका होतात की त्यांना बोलता येत नाही, बाईट घेता येत नाही, मग संसदेमध्ये प्रश्न शेतकऱ्यांचे कसे मांडतील?
नाही नाही, विषय मानसिकता पाहिजे, संवेदनशीलता पाहिजे आणि त्यांनी तळागाळातून काम केलेला माणूस पाहिजे. कसं आहे, राजकारणामध्ये घराणेशाही जास्त झालेली आहे आणि भारतीय जनता पार्टी घराणेशाहीच्या विरोधात किंवा नात्या गोत्याच्या विरोधात आहे. आज आमच्या याच्यामध्ये जे जेही लोक आहेत प्र ते प्रस्थापित कोणीच नाहीत. सर्वजण त्याचा मुला म्हणजे बाप आमदार होता, खासदार होता, मंत्री होता, त्याचा मुलगा मंत्री नाही. म्हणून एक सर्वसामान्य माणूस, आणि माणूस कोणीच आईच्या पोटात शिकत नसतो. ज्यावेळेस माणसाला त्या ह्याच्यात जा त्या त्या ह्याच्यात जातो, पदावर जातो, त्या पदाच्या माध्यमातून त्याला किती तळमळ आहे, किती संवेदनशीलता आहे, याच्यावर बाबुरावजी पशी निश्चितच जास्त संवेदनशीलता आहे, जास्त काम करण्याची कुवत आहे आणि ते लोकांमध्ये राहणारा माणूस आहे. त्यांनी गेल्या पंचवीस वर्षापासून मग ग्रामपंचायतच्या माध्यमातून असेल, सोसायटीच्या विविध कार्यकारी सोसायटीच्या माध्यमातून असेल, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून असेल, लोकांशी त्यांची नाळ जुटलेली आहे, लोकांची कनेक्टिव्हिटी आहे आणि कनेक्टिव्हिटी असणारा माणूसच आज लोकांना हवा हवा असा वाटणार आहे. म्हणून आपले काही सोशल इश्यू जरी असतील तरी आपण थोडे बाजूला ठेवून ह्या देशाची निवडणूक आहे, देशाच्या निवडणुकीमध्ये निश्चितच आपण महायुतीच्या उमेदवाराला निवडून द्यावा असं सर्व आपल्या माध्यमातून सर्व जनतेला सुद्धा मी आवाहन करतो.
आपण जर पाहिलं तर नागेश पाटील आष्टीकर यांचे वडील बापूराव पाटील आष्टीकर हे तीन टर्म खासदार होते आणि बा आमदार होते आणि आता जर पाहिलं तर बाबुराव कदम यांची राजकीय पार्श्वभूमी काहीच नाही आहे, कसं पाहता याच्यात?
आमदार नाही, पार्श्वभूमीचा काहीच विषय नव्हता. ज्यावेळेस बापूराव पाटील आष्टीकर हे आमदार होते त्याच आष्टी मतदारसंघातून नागेश पाटील जिल्हा परिषदेला पडलेले आहेत. म्हणून पार्श्वभूमी काही असो, तो माणसामध्ये कुवत आहे खासदारकी सांभाळण्याची, त्या माणसामध्ये खासदारकीला तेवढी कॅपेबिलिटी आहे. आज खासदारकीला सन्माननीय सी एम साहेबांनी तिकीट दिलं म्हणजे असं काही असं म्हणजे याचं कटलं त्याचं दिलं असं काही नाही. ज्याची समाजाशी नाळ आहे, ज्याची तळागाळातून आलेला माणूस आहे, त्यांनी कामं केलेली आहेत, लोकांची लोकांची कनेक्टिव्हिटी आहे, म्हणून तो माणूस निश्चितच खासदारकीच्या माध्यमातून या मतदारसंघाचे प्रश्न सोडवण्यासाठी निश्चित प्र म्हणजे हे राहील, अग्रक्रम राहील त्याचा.
तर आता प्रचाराचे मुद्दे तुम्ही कोणत्या मुद्द्याच्या आधारे प्रचारात उतरला आहात सध्या?
ही देशाची निवडणूक आहे. इथं परराष्ट्र धोरण काय असलं पाहिजे, देशाचे इतर देशाचे काय संबंध असले पाहिजे, देशावर इतर देशाचं आक्रमण न झालं पाहिजे, देश सुरक्षित पाहिजे आणि विकसित भारताचं स्वप्न. आज जी आपली अर्थव्यवस्था पाचव्या स्थानावर आलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चित आपल्या अर्थव्यवस्थेत सुधारणा होऊन आपण महासत्तेकडं म्हणजे भारत भारत हा दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत महासत्ता झाली पाहिजे हे जे मोदीजीचं स्वप्न आहे आणि त्या प्रमाणात इथं इन्फ्रास्ट्रक्चरचे सुद्धा कामं चालू आहेत, विकासाचे कामं चालू आहेत. मी मागच्याच महिन्यामध्ये काश्मीरला गेलो होतो. काश्मीरच्या प्रत्येक नागरिकाशी आम्ही चर्चा केली तर त्यांचं म्हणणं आलं की फक्त मोदीजीच विकास करू शकतात. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून इथं भरपूर प्रमाणात विकास चालू आहे. येणाऱ्या काळामध्ये भारत भारतामध्ये खूप प्रश्न आहेत. मग समान नागरिक कायद्याचा विषय असेल, आज तुम्ही रोडवर मागच्या वेळेस राहुल गांधी नागपूरला आले होते आणि काँग्रेसवाले त्या गाड्यातून बसून समृद्धी महामार्गावर जात होते आणि चर्चा करत होते की भाजपनं काय विकास केला. त्याच्यात काही चर्चा ती म्हणजे मधल्या माणसानं सांगितलं की आम्ही चर्चा केली बा, ज्या आपण ज्या रोडनं जात आहोत तो समृद्धी महामार्ग हा भारतीय जनता पार्टीने केलेला आहे. म्हणून फक्त काहीतरी टीका म्हणून काहीतरी कोणाला विरोधात घालून मतदान करण्याचा, मतदान बाजूला घालण्याचा प्रयत्न केला आहे. आणि सगळ्या हिंगोली जिल्ह्यातील हिंगोली मतदारसंघातील सर्व मतदार बंधूंना मी कळकळीची विनंती करतो, आपला खासदार विरोधक निवडून देऊ नका, विरोधातला खासदार निवडून देऊ नका. आता कसं होतं हिंगोली जिल्ह्यात सत्ता एकाची असते आणि खासदार दुसऱ्याचा होते, म्हणून समविचारी सरकार पाहिजे, खासदार पाहिजे, राज्य शासन आणि केंद्र शासन हे सुद्धा समविचारी पाहिजे, कारण राज्याचा काही वाटा असतो, केंद्राचा काही वाटा असतो. म्हणून जर विकास करायचा असेल तर राज्याचा आणि केंद्राचा वाट्याचा समन्वय असेल तर निश्चित प्रत्येक प्रश्न मार्गी लागतो.
नक्कीच. <clears throat> दुसरा विषय असा आहे की संभाजी ब्रिगेडचे जे जिल्हाध्यक्ष सतीश पाटील महागावकर हे म्हणतायत की शांता गेली शालू गेली, आता कुणाचं नाव, आला बाबूराव, आता आला बाबूराव, म्हणजे ह्या महिलेचा अपमान आहे आणि हा प्रचाराचा मुद्दा असू शकतो का?
नाही, कसं असतंय आता कोणाचं नाव असेल त्या नावाच्या माध्यमातून कोणतं कोणी गाणं म्हणलं तर तो प्रचाराचा मुद्दा होत नसतो. आणि तसं एखादा माणूस त्याच्याविषयी बोललं म्हणजे तो तो काय प्रचाराचा मुद्दा नाही. अशा मुद्द्याविषयी मी नो कॉमेंट्स.
बरं, नागेश पाटील आष्टीकर म्हणतायत की आता आला बाबूराव आला बाबूराव हे गाणं चालतच नाही, सध्या गाणं चालतंय ते गेला बाबूराव गेला बाबूराव, म्हणजे काय
आता तो उमेदवार आहेत, ते उमेदवार म्हणून ते तर त्यांना तेच म्हणावं लागेल.
पण जनता काय म्हणते? जनता ही मोदी साहेबाच्या पाठीमाग आहे, विकासाच्या पाठीमाग आहे. सक्षमपणे नेतृत्व, देशाला जर खंबीर नेतृत्व पाहिजे असेल तर मोदीशिवाय भारताला पर्याय नाही.
बरं, काय पोझिशन काय राहील हिंगोली जिल्ह्याची? तुमची सीट लागेल महायुतीची?
निश्चित ही सीट मोठ्या फरकानं लागेल, कारण आमच्या मतदारसंघामध्ये आम्ही सकाळपासूनच फिरत होतो. सन्माननीय आमदार राजू नवघरे सुद्धा या महायुतीच्या उमेदवारासाठी प्रयत्न करत आहेत. सर्व भारतीय जनता पार्टीचे, शिवसेनेचे सर्व कार्यकर्ते करत आहेत. तर या मतदारसंघात सुद्धा निश्चितपणे महायुतीच्या उमेदवाराला लीड भेटल्याशिवाय राहणार नाही.
गेल्या वेळेस खासदार हेमंत पाटील यांना पाच लाख अठ्याहत्तर हजार मतांनी निवडून दिलं होतं. वानखेडे जे आहेत ते चार लाख शेहेचाळीस हजार काहीतरी अंदाजे मतावर होते. यावेळेस किती मतांची लीड असेल?
आता जनता तर आज कोणीच कोणाला बोलायला तयार नाही, कारण जनतेच्या मनात मागच्या वेळेस सुद्धा मी एकोणीसची निवडणूक पाहिली, त्यावेळेस सुद्धा कोणाला वाटलं होतं का की इथला खासदार दोन लाख सत्याहत्तर हजारांनी निवडून येईल. खासदाराला सुद्धा आमची ज्यावेळेस काउंटिंग चालू होती, सन्माननीय खासदार हेमंतभाऊ पाटील यांच्यासोबत आम्ही काउंटिंगला होतो, त्यांना सुद्धा कॉन्फिडन्स नव्हता की मी इतक्या फरकाने निवडून येईल. लोक आज तीन राज्यामध्ये आपण पाहिला असेल, तीन राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी सरकार आलं तर असं एक्झिट पोल सुद्धा बाहेरचे लोक सुद्धा म्हणले की पाचीला पाचही राज्य जातात, परंतु मोठ्या फरकानं तीन राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी, कारण भारतीय जनता पार्टीला हरवणं इतकी सोपी गोष्ट नाही. भारतीय जनता पार्टीचे पाळमुळं हे बूथ परू बूथपासून आहेत. आमचे सन्माननीय महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांचं आम्हाला नेहमी फोन असतो, नेहमी आमचे त्यांच्यासोबत मिटिंग असतात आणि ते नेहमी सांगतात, जो बूथ जीतेगा वही चुनाव जीतेगा. एकावन्न टक्के मतदान ह्या त्या बूथवर झालंच पाहिजे असं आमचं प्रदेशाध्यक्षाचं सर्व संघटनेचं मत आहे. आणि भारतीय जनता पार्टीचं संघटन हे सग सर्वात प्रभावशाली संघटन आहे, म्हणून मतदानावर आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे. इथं त्याच पद्धतीनं मतदान होणार.
तुमची सुरुवातीपासून मागणी होती की हिंगोली लोकसभेची जागा ही भाजपला सोडावी, पण ऐनवेळेस तुम्ही हेमंत पाटलांवर नाराजी दाखवली, पण ती जागा काही भाजपला सुटली नाही. हेमंत पाटीलच्या जागेवर बाबुराव कदम यांना उमेदवारी मिळाली, म्हणजे तुमची गोची झाली अशी वाटत नाही तुम्हाला?
नाही नाही, भारतीय जनता पार्टीची ती मागणी नव्हतीच हेमंत पाटला तिकीट भेटणं. भारतीय जनता पार्टीची मागणी होती की ही भारतीय जनता पार्टीला सीट भेटायला पाहिजे. गेल्या मागच्या वेळेसपासून पाच वर्षापासून भारतीय जनता पार्टी या मतदारसंघामध्ये काम करत आहे, म्हणून भारतीय जनता पार्टीला सीट ज्या दिवशी नाही मिळाली त्या दिवसापासून, ज्या दिवशी बाबूरावला उमेदवारी डिक्लेअर झाली त्या दिवसापासून भारतीय जनता पार्टीचे सर्व लोक कामाला लागले. भारतीय जनता पार्टीची एवढीच इच्छा होती की ही सीट भारतीय जनता पार्टीला मिळावं, आणि जर मिळ ती ती पक्षाचा वरिष्ठांचा निर्णय होता, ही जागा शिवसेनेची होती, शिवसेनेकडे राहिली. आज आम्ही सगळेजण जोपानं कामाला लागलेलो आहोत.
आपण पाहू शकतो हे होते भाजपाचे नेते अंकुश आहेर आणि त्यांनी सांगितलेले आहे की मोठ्या मताधिक्याने बाबुराव कदम कोहळीकर यांना आम्ही हिंगोली लोकसभेवर निवडून देणार आहोत. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti news, Hingoli.